नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर एक बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्य सरकारकडून एक नवीन जी आर आलेला आहे आणि या जी आरमध्ये ज्या मित्रांनो प्रतिवर्षी कामगारांना ज्या मित्रांनो आता पेन्शन म्हणजेच निवृत्ती वेतन मिळणार आहे. प्रतिवर्ष ज्या मित्रांनो बारा हजार रुपये एवढे ज्या मित्रांनो पेन्शन मिळणार आहे. तर ही योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला एक अर्ज करावा लागणार आहे. तो कसा अर्ज करायचा आहे, त्याच्यानंतर ह्याचे निकष काय आहेत, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो आपल्या राज्य सरकारकडून जी आरच आलेला आहे, त्या जी आरमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हे कशा प्रकारचा जी आर आहे ते मी तुम्हाला सर्वप्रथम ज्या मित्रांनो सांगतो. मी तुम्हाला इथं स्क्रीन देतो, तुम्ही ती स्क्रीन ज्या मित्रांनो बघून घ्या. तर मित्रांनो इथं बघू शकता, हा ज्या मित्रांनो एकोणीस जून दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांध बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती. तर मित्रांनो आपण ज्या मित्रांनो डायरेक्ट इथं शासन निर्णय पाहूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांची त्यांच्या वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेचा सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे ज्यांचं वय हे साठ वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना ज्या मित्रांनो ही निवृत्ती वेतन मिळणार आहे. आता निवृत्ती वेतनची पात्रता निकष: वयाची साठ वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्षे नोंदणीत असलेले सर्व बांधकाम सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजे तुमचं वय हे साठ वर्षे पूर्ण असावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही नोंदीत बांधकाम मंडळ आहे जिथं तुम्ही नोंदणी करता त्या मंडळाकडे सलग दहा वर्षे तुम्ही कमीत कमी काम केलेलं असणं खूप गरजेचं आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे प्रा पात्र राहतील. म्हणजे दोघं जर नवरा बायको थोडक्यात जर ज्या मित्रांनो दोघंही बांधकाम कामगार असतील आणि दोघंही ज्या मित्रांनो ह्या योजनेचा ते लाभ घेऊ शकतात. तर फक्त एवढंच आहे की जर ह्याच्या आधी जर तुम्ही कुठल्याही प्रकारची ह्या निवृत्ती वेतन घेत असाल तर तुम्हाला ती निवृत्ती वेतन मिळणार नाही. आता इथं निकष कसे आहेत बघूया. मंडळाकडे नोंदीत पात्र बांध मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही दहा वर्ष जर तिथं सलग दहा वर्ष तुम्ही नोंदणीत कामगारात असाल तर तुम्हाला तिथं सहा हजार रुपये प्रतिवर्ष मिळणार आहे. पंधरा वर्ष असाल तर नऊ हजार रुपये मिळणार आहे आणि वीस वर्ष असाल तर तुम्हाला ज्या मित्रांनो बारा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही जेवढे दहा पंधरा वर्ष वीस वर्ष जेवढं तुम्ही ज्या मित्रांनो तिथं बांधकाम कामगार सलग म्हणून मंडळाकडे असाल तेवढ्यामध्ये ज्या मित्रांनो त्या प्रकारे तुम्हाला ती निवृत्ती वेतन मिळणार आहे. तर आता ह्याच्यासाठी जे आहे मित्रांनो याची कार्यपद्धती कशी आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला एक अर्ज जे आहे मित्रांनो डाउनलोड करावा लागणार आहे आणि तो अर्ज जे आहे मित्रांनो तुम्हाला द्यायचा आहे. ते आता अर्जासोबत जे आहे मित्रांनो निवृत्तीवेतन अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत. पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड, साक्षांकित केलेले छायापत्र, जन्मतारखेचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, बँक खाते पासबुक अशा प्रकारचं जे आहे मित्रांनो तुम्हाला ही कागदपत्र द्यावी लागणार आहेत. तर आता आपण जे आहे मित्रांनो कशा प्रकारचा अर्ज आहे हे थोडंसं जे आहे मित्रांनो जाणून घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही बांधकाम कामगार निवृत्ती वेतनचा जे आहे मित्रांनो हा अर्ज आहे. ह्याच्यामध्ये बांधकाम कामगाराचे नाव, बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक, आधार क्रमांक, जन्मतारीख, त्याच्यानंतर वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण आणि नोंदणी कालावधीचा तपशील. इथं जे आहे मित्रांनो तुम्हाला सर्व प्रकारची माहिती इथं लिहायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही खाली जी काय नोंदणी नोंदणी क्रमांक दिनांक आहे ती तुम्हाला इथं टाकायची आहे आणि कालावधी, त्याच्यानंतर जी काय जिल्हा असेल, त्याच्यानंतर बँक खात्याचा तपशील, त्याच्यामध्ये बँकेचं नाव येईल, बँक खातं क्रमांक येईल, त्याच्यानंतर I F C code येईल. हे अशा प्रकारचे आहे मित्रांनो तुम्हाला तिथं कागदपत्र लागणार आहेत. आणि तिथं जे आहे मित्रांनो बांधकाम कामगाराचं खाली नाव लिहून इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. तुम्हाला इथं तुमचं नाव, नोंदणी क्रमांक लिहायचं आहे, साठ वर्ष कधी पूर्ण झाली, हे सगळे अशा प्रकारची माहिती लिहायची आहे. तर हा असा अर्ज आहे. हा अर्ज करून तुम्हाला जी काय कागदपत्र सांगितलेली आहेत ती कागदपत्र जोडून तुम्हाला द्यायची आहेत. ही कागदपत्र जोडून दिल्यानंतर तुम्ही ज्या मित्रांनो ह्या निवृत्ती वेतनास ज्या मित्रांनो पात्र राहणार आहे. तर ही अशा प्रकारची जे आहे मित्रांनो राज्य सरकारने एक जी आर काढलेला आहे. त्याच्यामध्ये बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला जे आहे मित्रांनो प्रतिवर्षी वीस वर्षे जर तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला बारा हजार रुपये जे आहे मित्रांनो प्रतिवर्षी पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.